ज्योत पेटवली मना मनात,
जिजाऊ सबंध महाराष्ट्रातून येणाऱ्या सकल मराठा बांधवासाठी हे मैदान आतुरतेनं वाट पाहत आहे. या मैदानावरती भव्य आणि दिव्य अशी सभा माननीय मनोजदादा jarange Patil यांची होणार आहे. म्हणून सर्व सकल मराठा बांधवांना विनंती आहे की मातोश्री कॉलेजच्या पाठीमागे हे भव्य आणि दिव्य जे मैदान दिसत आहे, या मैदानावरती येणाऱ्या आठ बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मनोजदादा jarange Patil यांची या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. म्हणून नांदेड जिल्ह्यातीलच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम सकल मराठा बांधवांना विनंती करण्यात येते की हे मैदान तुमची वाट पाहत आहे आणि मनोजदादा jarange Patil यांच्या हात बळकट करण्यासाठी आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्यासाठी हे पूर्ण जे मैदान एकशे अकरा एकरचं जे मैदान आहे हे पूर्ण मैदान आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. म्हणून सर्व मराठा बांधवांना पुन्हा विनंती करण्यात येते की सकाळी ठीक दहा वाजता दिनांक आठ बारा दोन हजार तेवीस रोजी आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
परवान केली तू तुझ्या जीवाची, आसन धरली कुठल्या मोहाची. इमान राखल मानस जोडल, गरीबाच्या लेकराला आपलं मानलं. संसार टाकला घरदार सोडल, मशाल पेटवून जनहित धरलं.